नगर अर्बन बँकेच्या कर्ज घोटाळ्या प्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाने मंगळवारी वीस फेब्रुवारीला आणखी दोघांना ताब्यात घेत अटक केली. मुख्य कर्ज तपासणी अधिकारी मनोज वसंतलाल फिरोदिया राहणार सारसनगर आणि कर्जदार प्रवीण सुरेश लहारे राहणार केडगाव अशी त्यांची नावे आहेत. दरम्यान मागील बुधवारी अटक केलेला सी ए शंकर घनश्यामदास अंदानी याच्या पोलीस कोठडीची मुदत मंगळवारी संपल्याने त्याला न्यायालयासमोर हजर केले असता त्याची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत. नगर अर्बन बँक घोटाळा प्रकरणात संशयितांना अटक करण्याचा धडाका सुरू झाला आहे. आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी आतापर्यंत आठ जणांना अटक केली आहे. अलीकडच्या काळात बँकेचा माजी अध्यक्ष अशोक कटारिया, माजी संचालक मनेश साठे आणि अनिल कोठारी तसेच अधिकारी प्रदीप पाटील आणि राजेंद्र लुणिया यांना अटक करण्यात आली. ते सध्या न्यायालयीन कोठडीत आहेत. त्यांच्या चौकशीतून घोटाळ्यातील नवनवीन खुलासे समोर आले आहेत. दरम्यान बँकेचा मुख्य कर्ज तपासणी अधिकारी फिरोदिया हा मंगळवारी बँकेच्या मुख्य शाखेत आल्याची माहिती पोलिसांना मिळताच त्याला तेथून ताब्यात घेत अटक करण्यात आली. बँकेकडे येणाऱ्या कर्ज प्रकरणांच्या फाईलची तपासणी करून कर्ज प्रकरण मंजूर करण्याचे काम तो करत होता. त्याच्याकडे पोलीस चौकशी करणार आहेत. तसेच लहारे एंटरप्राइजेसचा प्रवीण लहारे हा केडगाव उपनगरात असताना त्याला ताब्यात घेत अटक करण्यात आली. त्याने बनावट कागदपत्रे तयार करून एकाच दिवसात अडीच कोटीचे कर्ज घेतले असल्याचे तपासातून समोर आले आहे. त्याच्याकडेही पोलीस चौकशी करणार आहेत.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.